हडपसरच्या मोहम्मदवाडीमधील माजी नगरसेविका प्राचीताई आल्हाट यांनी आपल्या विरोधात करण्यात आलेल्या गुन्ह्याबाबत मोठा खुलासा केलाय. माझ्यावरील आरोप हे राजकीय षडयंत्र असून सत्य माझ्या पाठीशी आहे असं त्यांनी ठामपणे सांगितलं आहे. प्राचीताई नेमकं काय म्हणाल्या ते आपण पाहू. समोर लढण्याची हिंमत नसल्यामुळे विरोधकांनी माझ्या विरोधात बदनामीचा कट रचला आहे. त्यांनी स्पष्ट केलं की निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विरोधकांनी खोट्या तक्रारीचा आधार घेऊन त्यांची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केला. प्राची आल्हाट पुढे म्हणाल्या, राजकीय द्वेषापोटी वस्तुस्थिती न तपासता डॉक्टर महेंद्र सुरवसे यांनी माझ्यावर खोटी तक्रार दिली आणि काळेपडळ पोलीस स्टेशनने कोणतीही शहानिशा न करता माझ्यावर गुन्हा दाखल केला. त्यांनी हेही सांगितले की डॉक्टर सुरवसे यांना मी कधीच पाहिलं नाही, त्यांच्याशी माझा कधीही कुठलाही संबंध नाही, त्यांच्या दिलेल्या पैशाची माझ्याशी काहीही देणं घेणं नाही, माझ्या अकाउंटवर एक रुपयाचंही ट्रान्झॅक्शन झालेलं नाही. त्यावर आल्हाट यांनी गंभीर आरोप करत म्हटलंय की पोलिसांनी दबावाखाली माझ्यावर गुन्हा दाखल केलाय, माझी जाणीवपूर्वक बदनामी करण्यात आली. त्यांनी पुढे असं सांगितलं की डॉक्टर सुरवसे यांच्या पाठीमागे असलेल्या सूत्रधारांची सखोल चौकशी व्हावी आणि संबंधितांवर कठोर कारवाई व्हावी. त्या म्हणाल्या, ग्रामस्थ माझ्या पाठीशी ठामपणे उभे आहेत, सत्य सर्वांना पुरून उरेल. आता मी कोर्टात मानहानी आणि अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार आहे. माजी नगरसेविका प्राची आल्हाट यांच्या या गंभीर आरोपामुळे स्थानिक राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. या प्रकरणाचा पुढचा टप्पा आता न्यायालय आणि पोलिसांच्या चौकशीवर अवलंबून राहणार आहे.